राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. एकादशी दुप्पट खाशी असं कोणी कितीही म्हणाले तरी तिखट मिठाचे पदार्थ तर करतोच, पण त्यासोबत मस्त कुछ मीठा हो जायमध्ये रसरशीत रताळ्याचे काप जोडीला असले तर मज्जाच काही और आहे. रताळे हे आयुर्वेदिक वनस्पती आणि कंदमूल आहे. चवीला अतिशय रुचकर आहे. याच्या सेवनाने शरीराला vitamin A, vitamin C, potassium, fibre यासारखे पोषक तत्व मिळतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यासाठी इथे मी एक पाव रताळे घेतलेले आहे. हे दोन प्रकारचे असतात, एक गुलाबी रंग आणि एक बदामी रंगाचे. सगळ्यात आधी आपण हे रताळे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. यावरती काय असतं, माती असते, त्यामुळे याला स्वच्छ आपल्याला जे कोपरे असतात इथून सुद्धा स्वच्छ चोळून धुवायचे आहे. त्यानंतर आपल्याला याच्या स्लाइसेस करून घ्यायचा. तर आपण खालचा आणि वरचा भाग कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण याच्या बारीक बारीक चकत्या करू. आता बरेच जण काय याचे सालं देखील काढतात. मी सालं नाही काढत आहे, कारण की सालांमध्ये भरपूर पोषक तत्व असतात आणि वाया जातात. त्यामुळे जर आपण सालांसकट केलं ना तर आपल्याला सगळे जे बेनिफिट्स आहे या कंदाचे ते मिळतील. आता ह्या रताळ्यांमध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ. मीठ घातल्यामुळे काय होतं की ह्या ज्या फोडी आहे ह्या काळ्या नाही पडत आणि व्यवस्थित आपण वर खाली करून फोडींना मीठ लागेल अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. तर रताळ्याचे काप करण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण पोहे खायचे एक ते दीड चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप मेल्ट झालं आहे. आता यामध्ये आपण रताळे घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वर खाली करून व्यवस्थित सगळ्या फोडींना तूप लागेल अशा प्रकारे एकत्र करून घेऊ. पटकन उपवासासाठी गोड पदार्थ बनून तयार होतो. बरेच जण उपवासाला तिखट मीठ खात नाही, त्यामुळे एक खूप पटकन होणारी पौष्टिक रेसिपी आहे. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून थोडे वाफवून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मध्ये मध्ये चाळ द्यायचा आहे, नाहीतर रताळे खाली लागून करपू शकतात. साधारण तीन ते चार मिनिटं झालेले आहे. रताळे पाहू आपण तर रताळे बऱ्यापैकी शिजलेले आहे. आता यामध्ये थोडा पाण्याचा शिपका मारू म्हणजे रताळे व्यवस्थित शिजतील. आपल्याला पाणी खूप जास्त नाही घालायचं आहे. पुन्हा झाकण ठेवून थोडे अजून शिजवून घेऊ. साधारण एक पाच ते सहा मिनिटं झालेले आहे अजून आणि आपण काप पाहू. आता मस्त रंग देखील बदललेला आहे. रताळे पाहू, मस्त बऱ्यापैकी शिजलेले आहे. आपल्याला पूर्ण नाही शिजवायचे, कारण यामध्ये आपण गूळ घालणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा शिजवू.
तर इथे मी अर्धा वाटी गूळ सुरीने कट करून घेतलेला आहे, तो घालू. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात, पण मुळातच रताळे गोड असतात, त्यामुळे गूळ थोडा कमी घातला तरी चालेल. गूळ आपण व्यवस्थित रताळ्यांमध्ये मिक्स करून घेऊ. गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ, म्हणजे फोडींमध्ये गुळाचा पाक व्यवस्थित शिरेल. साधारण अर्धा मिनिटच शिजवलाय मी, कारण की पाक जास्त आपण जर शिजवला ना तर हे कडक होतील, रसरशीत राहणार नाही. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. अर्धा चमचा वेलची पूड घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. खूप छान सुगंध येत आहे. तीस पस्तीस सेकंड झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घेऊ. मला किंचित यामध्ये पाक कमी वाटतोय, कारण की खरी मजा तर पाकामध्येच असते, त्यामुळे मी किंचित गूळ घालून आणि पुन्हा व्यवस्थित एकसारखं करून शिजवून घेतलेलं आहे. तर इथे मस्त उपवासासाठी रसरशीत रताळ्याचे काप बनून तयार आहे. गॅस बंद करूया. तर रेसिपी एकदम सोपी आहे. तुम्ही स्कूल टिफिनसाठी मुलांनासुद्धा देऊ शकतात किंवा ऑफिसमध्ये नेऊ शकतात, कोणालाही जमेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.